पन्नास टक्केच्या आतील मराठा समाजाची ओबीसी आरक्षणाची मागणी योग्य आहे का, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. संघर्षयोद्धा manoj jarange patil हे वारंवार ओबीसी आरक्षणाचा अट्टहास धरतात, तो कितपत योग्य आहे आणि त्यांच्या विरोधात एक मोठी फळी निर्माण करण्याचं काम काही राज्यकर्त्यांनी केलेलं आहे, हे कितपत योग्य आहे, या सर्व प्रश्नांचा उहापोह आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये करायचा. आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. तर जरांगे पाटलांनी हे अचूक हेरलेलं आहे की दोन हजार चौदाचं आरक्षण आणि दोन हजार अठराचं आरक्षण जे न्यायालयामध्ये रद्द झालं, एक उच्च न्यायालयात रद्द झालं, एक सर्वोच्च न्यायालयात रद्द झालं आणि त्यात प्रमुख कारण होतं की पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण आणि म्हणून त्यांनी पन्नास टक्केच्या आतील आरक्षणाची मागणी करत आहेत. तर आता अनेकांचं मत आहे की एवढा मोठा समाज ओबीसीत आल्यानंतर मायक्रो ओबीसींना काय मिळेल? आजही मायक्रो ओबीसींना काय मिळतंय पहा. काही जाहिराती जर आल्या तर कुठल्या प्रवर्गाचे लोक पुढे येतात, किती मायक्रो ओबीसीचे किती अधिकारी आहेत, हाही सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे ही जी ओरड करतात यांच्याच जातीला सगळ्यात मोठ्या आरक्षणाचा लाभ मिळालेला आहे. यांना फक्त प्रोटेक्शनसाठी, ओरडण्यासाठी, गर्दा करण्यासाठी, गोंधळ घालण्यासाठी मायक्रो ओबीसी लागतो. ज्यावेळेस खरा लाभ मिळायचा आहे त्यावेळेस मिळत नाही. आता न्यायमूर्ती रोहिणी आयोग आहे, केंद्रीय पातळीवर आरक्षणाचं उपवर्गीकरण होणार आहे, मग का केलं जात नाही? ज्या प्रगत जाती आहेत त्यांना एखाद दोन टक्के आरक्षण द्यावं. सरळ सरळ साधं साधं गणित आहे. अगदी महाराष्ट्र पातळीवर सुद्धा पुन्हा एकदा नव्यानं सर्वेक्षण करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. कारण या ठराविक बोटावर मोजण्या इतक्या सात आठ जातीनंच अख्ख्या ओबीसीचं आरक्षण या ठिकाणी बळकावलेलं आहे. अपवाद थोडाफार असेल, मग असा असेल तर मायक्रो ओबीसीला केव्हा न्याय मिळणार आहे? म्हणून या ठिकाणी आरक्षणाचं उपवर्गीकरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि न्यायालय जे सांगतात की पन्नास टक्के आरक्षण मर्यादा असावी, हीच भाषा जरांगे पाटील बोलत आहेत, मग ते चुकीचं काय? परवा एक जजमेंट आलं सर्वोच्च न्यायालयाचं, न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन के सिंग यांच्या द्विसदस्यीय खंडपीठानं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महानगरपालिका असतील, नगर परिषद असतील, नगरपंचायती असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, यांच्या रखडलेल्या निवडणुका चार महिन्याच्या आत घेण्याचे निर्देश हे सर्वोच्च न्यायालयाने दिले. आणि हे देत असताना त्यांनी असं सांगितलं की आरक्षण हे आता रेल्वेच्या डब्यासारखं झालेलं आहे, डब्याप्रमाणे झालेलं आहे. हे रेल्वेच्या डब्याप्रमाणे झालंय म्हणजे काय झालंय, तर त्या डब्यात जो बसलेला आहे अगोदर तो दुसऱ्यांना त्या डब्यात बसू देत नाही. म्हणजे जे आरक्षणात घुसलेले ते दुसऱ्यांना आरक्षणात नको नको म्हणतात, ते बाहेरूनच म्हणतात डबा फुल झाला, डबा ठेव. इकडे पाय हातपाय लांबून लगेच झोपायची तयारी त्यांची, आणि इकडे ह्यांना सांगतात की डबा फुल झाला, दरवाजा लावायची तयारी. तर हे सर्वोच्च न्यायालयाचं निरीक्षण आहे.
हे दुसरं तिसरं कोणी बोलू नाही आणि हे या दोन तीन दिवसापूर्वीच आहे, म्हणजे फार मोठी गोष्ट नाही. तर या ठिकाणी अनेक जातींना म्हणजे एस सीला आणि एस टीला लोकसंख्येच्या प्रमाणात संविधानानुसार आरक्षण आहे आणि त्यांची गणना, त्यांच्या प्रवर्गाची जनगणना दर दहा वर्षाने होते, इतरांची होत नाही आणि त्यांची जातनिहाय होत नाही, पण प्रवर्गाची होते. आणि त्यामुळं या ठिकाणी आता केंद्र शासनाने निर्णय घेतलाय त्या जातनिहाय जनगणना करण्यात, अतिशय स्वागतार्ह निर्णय आहे. होऊन जाऊ दे एकदा दूध का दूध आणि पाणी का पाणी. तर अनेक ओबीसी जातीचं कुठलंही शास्त्रीय सर्वेक्षण न करता या ठिकाणी त्या बेकायदेशीररित्या या ठिकाणी घुसवलेल्या आहेत, यामध्ये समाविष्ट केलेले आहे. तर या ठिकाणी आणखी एक गंभीर बाब आहे, जी दोन सूच्या आहेत ओबीसीच्या, दोन लिस्ट आहेत, एक राज्याची लिस्ट आहे, एक केंद्राची लिस्ट आहे. आणि या राज्याच्या लिस्टमध्ये जी नावं होती तीच मंडल आयोगानं केंद्राच्या यादीत घेतली, परंतु केंद्राच्या यादीत जी होती ती राज्याच्या यादीत टाकण्याचं महापाप या राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. जवळपास दीडशेच्या आसपास जाती त्यावेळेस या ठिकाणी बेकायदा रात्रीतून या ठिकाणी आलेल्या आहेत, म्हणजे डायरेक्ट आरक्षणाची मोठी छलांग या ठिकाणी मारलेली आहे. तर राष्ट्रीय एन एस एस ओ याने सांगितलं की ओबीसीची लोकसंख्या चौतीस टक्के आहे. चौतीस टक्के समाजाला आज बत्तीस टक्के आरक्षण आहे. बत्तीस कसं आहे? ओबीसीला एकोणीस टक्के आहे. एन टी डी किंवा एन टीचे अबकड हे जे वर्ग आहेत त्यांना अकरा टक्के आरक्षण आहे. अकरा आणि हे एकोणीस हे झालं तीस टक्के आणि दोन टक्के एस बी सी हे झालं बत्तीस टक्के. म्हणजे चौतीस टक्के लोकसंख्येला बत्तीस टक्के आरक्षण आणि बत्तीस टक्के मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण. हा कुठला न्याय हो? जरांगे पाटील जी मागणी करतात ती चुकीची कशी? हा एक मोठा प्रश्न या निमित्तानं येतो. आणि बांठे आयोगानं ते सदोतीस टक्के लोकसंख्या आहे असं म्हटलेलं आहे, तरी सदोतीस टक्के लोकसंख्येला जर बत्तीस टक्के आरक्षण असेल आणि बत्तीस टक्के लोकसंख्येला दहा दहा टक्के आरक्षण एस सी बी सी हे कुठल्या न्यायात बसतं? हाच मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. इथं फक्त गोंधळ केला जातो, कलमा केला जातो, डंगडंग वाजवलं जातं आणि स्वतः लाभ मात्र मिळ मिळवण्याचा हे प्रयत्न हे लोक करतात. आणि त्यामुळं जरांगे पाटलांची मागणी ही संवैधानिक, घटनात्मक आणि न्याय्य आहे, हे नाकारण्याचं कारण नाही. मराठा समाजाचं राज्य पातळीवरती ई डब्ल्यू एस बंद झालं, कारण दहा टक्के एस सी बी सी राज्य शासनानं मराठा समाजावर थोपवलं, ते कुणीही मागितलं नव्हतं. इंदिरा साहनी प्रकरणातील निर्देश आणि मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार शिफारशीनुसार ओबीसींना लोकसंख्येच्या प्रमाणात निम्म आरक्षण दिलं जातं, दिलं जाणं अभिप्रेत आहे. आणि याच न्यायाने बत्तीस टक्के या ठिकाणी ओबीसी चौतीस टक्के ओबीसींना सतरा टक्के आरक्षण देणं क्रमप्राप्त आहे. इथं मात्र या ठिकाणी ते बत्तीस टक्के दिलं जातं आणि बत्तीस टक्के मराठा समाजाला सोळा टक्के देणं अभिप्राय अभिप्रेत आहे. मात्र इथं त्या ठिकाणी ते फक्त दहा टक्क्यावर आलेलं आहे. गायकवाड आयोगानं या म्हणजे दोन हजार चौदाला जे दिलं होतं तेही सोळा टक्के दिलं होतं. गायकवाड आयोगानं जे बत्तीस टक्के लोकसंख्या दाखवली होती सोळा टक्के, ती शिफारस केली होती. नंतर उच्च न्यायालयानं ते कमी केलं बारा आणि तेरा टक्के. आणि या ठिकाणी न्यायमूर्ती शुक्रे आयोगानं मराठा समाजाची लोकसंख्या अठ्ठावीस टक्के टक्के दाखवली. याचा अर्थ चौदा टक्के आरक्षण देणं क्रमप्राप्त होतं, प्रत्यक्षात मात्र दहा टक्के दिलं. म्हणजे हे चार टक्के लॉस कुणाचं कुणामुळे आहे? मराठा समाजाला न मागितलेले दहा टक्के आरक्षण राज्य पातळीवर दिलं आणि मग केंद्रीय पातळीवर का देत नाही तो? हे जे छातीची बडबडबड सांगतात की असं आहे तसं आहे तसं आहे, तर मग हे का देत नाही हा सगळ्यात मोठा सवाल आहे. कारण इथं राज्य पातळीवर तो ओबीसीत नाही तर केंद्रात, केंद्रात फक्त तीनच प्रवर्ग आहेत, एस सी, एस टी आणि ओबीसी. राज्यातले एन टीचे सगळे प्रवर्ग, एस बी जी हे सगळे ओबीसी मध्ये केंद्रीय पातळीवर येतात. <clears throat> मराठा समाजाला राज्य पातळीवरच नसल्यामुळं केंद्रीय पातळीवर देता येत नाही. आणि राज्यातील सगळे O B C, N T, S B C हे सुद्धा ओबीसी केंद्रातल्या ओबीसी यादी समाविष्ट आहेत. राज्य सरकारला जे फेवर करतात मराठा समन्वयक असतील किंवा जे राज्यकर्ते असतील की असं नाही असं पाहिजे, असं नाही असं पाहिजे, ते मराठा समाजाला केंद्रीय पातळीवर आरक्षण देणार का नाही आणि देणार तर कुठून देणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न या निमित्तानं आहे. मराठा समाजाला कोणते आरक्षण मिळवून देतील हा हे सांगा. आणि सध्या नाईलाज म्हणून केंद्रीय पातळीवर ई डब्ल्यू एसचा लाभ घेता येतो, मात्र देशातील प्रगत जातीशी तुलना दुबळा मराठा समाज करू शकतो का, हा मोठा सगळ्यात मोठा प्रश्न या या निमित्तानं आहे. आणि म्हणून मराठा समाजाला केंद्रीय पातळीवर आरक्षण पाहिजे, मिळालं पाहिजे यात दुमत असण्याचं कारण नाही. आणि ते कोणतं देणार याचं उत्तर कुठल्याही राज्यकर्त्याकडे नाही, कुणाकडेच नाही. हे फक्त बागुलबुवा निर्माण केलं जातं, काहीतरी अप अपभ्रंश निर्माण केला जातो, काही I I I असं दाखवलं जातं, प्रत्यक्षात तसं कुठलंही नाही. म्हणून जरांगे पाटलाची मराठा आरक्षणाची मागणी, ओबीसी आरक्षणाची मागणी योग्य आहे.